नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
यांचा सेवा गौरव 26 तारखेला तापडिया मंदिरामध्ये 5 वाजता आयोजित केलेला आहे. हा सत्कार सोहळा किंवा गौरव समारंभ आयोजित करण्याचं कारण प्राचार्य तेजनकर हे मौलाना आझाद महाविद्यालयामधून त्यांनी जी डिग्री घेतली भूजलाची, भूजल म्हटल्यानंतर कृषी संस्कृतीशी त्यांचे संबंध आले आणि त्यांनी या क्षेत्रामध्ये अतिउच्च असं शासनासोबत काम केलेलं आहे आणि कृषी क्षेत्रामधील सिंचनामधील जेवढे काही काम करणाऱ्या NGO असतील त्यांच्यासोबत काम केलेलं आहे आणि अशाच लोकांना आम्ही या गौरव समारंभामध्ये बोलावलेलं आहे. त्याचप्रमाणे प्राध्यापक झाल्यानंतर तेजनकर यांनी ज्या विविध संघटना सामाजिक कार्य करतात, आपण त्याला NGO म्हणतो, त्याच्यामध्ये काम केलेलं आहे. प्राध्यापक संघटनेमध्ये त्यांनी काम केल्यानंतर त्यांना महाराष्ट्र राज्य प्राध्यापक संघटनेवर काम करण्याची संधी मिळाली. मराठवाडा प्राध्यापक संघटनेवरही त्यांनी काम केलं आणि मुद्दाम सांगतो की त्यांनी ज्या वेळेस प्राध्यापक संघटनेची सूत्र हाती घेतली त्यावेळेस मराठवाडा विद्यापीठाच्या वतीनं, आता तो बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या सिनेटच्या निवडणुका लागल्या आणि शिक्षकामधून 20 प्रतिनिधी सिनेटवर पाठवायचे असतात, तर काम सुरू करता करता त्यांनी या निवडणुका लढवल्या संघटनेच्या वतीनं आणि 12 सिनेट मेंबर त्यांनी निवडून आणलेले आहे. म्हणून प्राध्यापक संघटना, प्राचार्य संघटनेमध्ये काम केलेलं आहे. त्यांनी विद्यार्थी संघटनेमध्ये काम केलेलं आहे. जसं ती छावा जी होती त्या काळातली विद्यार्थी संघटना होती ती, त्यात केलेलं आहे. आणि या सर्व संघटनेच्या वतीनं एक कर्तृत्वान माणसाचा गौरव करावा या उद्देशानं ही गौरव समिती स्थापन करण्यात आलेली आहे आणि त्यांच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. ग्रंथरूपानं कायम ती आठवण राहावी, कारण त्यांनी शासनासोबत देखील काम केलेलं आहे, तर ती आठवण राहावी म्हणून तेजोमय ग्रंथ प्रकाशित त्या दिवशी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते होणार आहे आणि ती कायमस्वरूपी त्यांनी ज्यांच्या ज्यांच्या सोबत काम केलेले त्यांचे लेख त्या ग्रंथामध्ये आहे. आणि आपण या सर्व कार्यक्रमास चांगली प्रसिद्धी द्यावी. एक गुणवान, कर्तृत्ववान आणि विज्ञानामध्ये तज्ज्ञ असा तेजनकर हा प्राध्यापक मराठवाड्यामध्ये होऊन गेला याची माहिती सामान्यापर्यंत गेली पाहिजे या उद्देशाने हा गौरव समारंभ आयोजित केलेला आहे.
तर या कार्यक्रमाचे जे आहे तेजोमय जे आहे त्यांच्या जीवन कार्याचा गौरव असा गौरव ग्रंथ आहे त्यांच्या कामाचा.
हा कामाचा, हा त्यांच्या कामाचा. ते जीवन गौरव म्हटल्यानंतर ते चरित्र आलं असतं, पण त्यांनी जे विविध संघटनेसोबत काम केलेले त्या संघटनेचे लोक आणि कृषी विभागात ज्यांनी काम केले, समजा विजय अण्णा बोराडे आहे, द्वारकादास पाथरीकर आहे, त्याच्यानंतर सिंचनामध्ये नागरे साहेब आहे, यांच्यासोबत काम केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे नागरे साहेब त्यांचे PhD चे विद्यार्थी आहेत तेजनकराचे.
75व्या वयाच्या 75व्या वर्षी त्यांनी
हा, आणि 75व्या वर्षी त्यांनी PhD केली आणि तेजनकर सरांनी त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. PhD त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी संपादन केलेली आहे. त्यामुळं या एका विद्वान आणि स्वच्छ चारित्र्याच्या माणसाचा कार्यक्रम या विविध संघटनेच्या वतीनं आम्ही आयोजित केलेला आहे.
नाव सांग. तर या कार्यक्रमाचे स्थळ, वेळ आणि कार्यक्रमात कुणाकोणाची उपस्थिती राहणार आहे?
ही पत्रिकेमध्ये सांगू, कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत सतीश चव्हाण. त्याच्यानंतर प्रमुख पाहुणे केंद्रीय मिनिस्टर प्रतापराव जाधव यांच्या हस्ते त्यांचा सपत्नीक सत्कार करण्यात येणार आहे. हा ग्रंथ प्रकाशन. त्याच्यानंतर त्यांच्या कार्याचा सपत्नीक विजय अण्णा बोराडे आणि अंकुशरावजी कदम. विजय अण्णा बोराडे हे कृषी भूषण आहे मराठवाड्याचे आणि अंकुशराव कदम यांनी एज्युकेशन मध्ये भारतीय पातळीवर नाही तर जगाच्या पातळीवर त्या संस्थेने काम केलेलं आहे. यांच्या शुभ हस्ते त्यांचा सपत्नीक सेवा गौरव करण्यात येणार आहे, सत्कार करण्यात येणार आहे. आणि हे खालचे दानवे साहेब, विक्रम काळे, सुधीर गव्हाणे, शंकरराव नागरे, द्वारकादास पाथरीकर आणि ऋषिकेश कांबळे हे सगळे त्यांच्याशी NGO संस्थेने निगडीत असल्यामुळं हे लोक त्यावेळी त्यांची मतं देखील त्या ठिकाणी व्यक्त करणार आहे. आणि उपस्थितीमध्ये MM Shaikh यांनीही या ठिकाणी एज्युकेशन मध्ये चांगलं काम केलेलं आहे. भागवत कटारे यांनी अंबड जिल्ह्यामध्ये चांगलं काम केलेलं आहे. किशोर शितोळे आणि त्यांचा संपर्क जे जेव्हा ते प्रगुरु झाले त्यावेळेस हे किशोर शितोळे कार्यकारिणीचे सदस्य होते आणि त्यांच्याशी संबंध आलेले आहे. मखदूम फारुकी हे मौलाना आझाद महाविद्यालयातील महिला कॉलेजचे प्राचार्य आहे, त्यांच्यासोबत त्यांनी काम केलेलं आहे. विंग कमांडर जाधव हे ते छावामध्ये काम करत असताना त्यांच्या संपर्कात आलेले आहे. त्यांचंही काम एज्युकेशन आणि ज्याला वसतिगृहामध्ये दखल घ्यावा असं काम विंग कमांडर साहेब करतात.
तारीख सांगा आणि वेळ सांगा.
हा, सांगतो सांगतो. आणि शेवटचे भारत खंदारे हे प्राचार्य आहे मंठा कॉलेजला, ते कार्यकारिणी विद्यापीठ समितीवर त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. तर हा कार्यक्रम दिनांक 26
डिसेंबर.
26 डिसेंबर रोजी 5 वाजता तापडिया मंदिरामध्ये, तापडिया रंग मंदिरामध्ये होणार आहे. कार्यक्रम झाल्यानंतर जेवढे त्यांच्यावर प्रेम करणारे मराठवाड्यातून, महाराष्ट्रातून येणारे लोक आहे, त्यांची जेवणाची व्यवस्था देखील त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अर्थात तुम्ही पण त्या जेवणाला हजर राहावा अशी विनंती करतो. धन्यवाद.
सर, आज या पत्रकार परिषदेला कोण कोण उपस्थित आहे?
हा, या पत्रकार परिषदेमध्ये मी निमंत्रक म्हणून प्राध्यापक विजय पात्रीकर, ते म्हणले ना तो परिचय, प्राचार्य अशोक नाईकवाडे आणि हे ग्रंथाचे संपादक हे आणि संजय शिंदे. त्याच्यानंतर हे देवगिरी महाविद्यालयाचे प्राध्यापक भानुसे आणि मौलाना आझाद महाविद्यालयाचे प्रतिनिधी म्हणून सुजात कादरी आणि छावा संघटनेचे भराट त्यांच्यासोबत काम केलेले हे सर्व या पत्रकार परिषदेला समितीचे सदस्य म्हणून उपस्थित आहे.